बघा कसं नेत असते आणि पालखी, जरा सुद्धा भेट नाही ते.
तुकाराम महाराज पालखीला असतात.
हा, भेट नाही जरा सुद्धा लोकांना. जरा मागून या, मागून या, रस्ता बंद आहे.
मैदानामध्ये सज्ज असं मध्य बरोबर मध्यभागी एक कोटीचा जिम करणारा कमांडो रेडा.
मंडळी, जिम करणारा रेडा म्हणजे काय डंबेल वगैरे उचलत नाही बरं का, नाहीतर तुम्ही म्हणाल डंबेल वगैरे उचलतोय का. जिम करणारा रेडा म्हणजे फक्त आकारानं बलाढ्य.
इथं कोण आहे?
तो जिम जरी करत नसला तरी त्याच्या आकाराकडे बघून वाटतंय तो खरंच जिम करतोय. असा मी तर एक वर्ष
कोण आहे? तर मित्रांनो, आपण आता शारदानगर या ठिकाणी कृषी दोन हजार पंचवीस हा प्रदर्शन पाहण्याचा आपण योग करतोय. या ठिकाणी पाहू शकता डबल हिंद केसरी हा जो आहे आपला सुंदर असा बघत आहात तुम्ही बैल.
आणि सर्वात ज्या गाईचं सर्वाधिक दूध मानलं जातं म्हणजे पुंगनूर गाई
तर नमस्कार, तुमचं नाव?
संतोष बापूराव कोकणे.
याची
बर, काय सांगताल बरं आज त्याचं खाणं पिणं कसं असतं, काय?
या इथे या गाईची
हा सोन्या, तर
हा
विक्रीस उपलब्ध
हे म्हणजे याला सर्व बोललेलं समजतं.
बर.
लहानपणापासून म्हणजे त्याला आम्ही सर्व सर्व शिक शिक्षण दिलेलं आहे.
बर.
तर हा डबल हिंद केसरी म्हणजे चतुर्थ चॅम्पियन आणि डबल हिंद केसरी झालेला आहे आपल्या महाराष्ट्र कर्नाटकामध्ये हो. तर ह्याला सर्व बोलले समजतं.
हम्म हम्म हम्म.
त्याला म्हणलं पाटा उभा राहा, पाटा उभा राहणार. पप्पी घे म्हणलं पप्पी घेणार. पाय जुळून उभा राहा, पाय जुळून उभा राहणार. बस म्हणलं बसणार. म्हणजे सर्व जसं आपण लहान मुलांना जसं शिक्षण देतो त्याप्रमाणे त्याला शिक्षण दिलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात तुमचा मुलगाच म्हणा, घरातला एक म्हणतात ना.
मुलगाच आमच्या घरातले एक सदस्यच आहेत हे सोन्या आणि मोन्या.
बरोबर आहे. मोन्याबद्दल काय सांगताल?
मोन्या हे सेम तसाच सेम, दोघं पण
सेमच दोघं पण. बर, आता घरी ज्या टाइमला बांधून असतात का कसं असतं घरी त्यांचं?
घरी असंच आम्ही शे म्हणजे शेतातले कधीच त्यांच्या म्हणजे ट्रेनिंग सकाळचा व्यायाम असतो दोन सकाळचं एक हा दोन किलोमीटर आमचा व्यायाम असतो.
पोहणं वगैरे असतं का त्याला?
व्यायाम आल्यानंतर पोहणी, पोहल्यानंतर मग आम्ही एक त्यांना एक आयुर्वेदिक म्हणून आपण लिंबाचा पाला देतो.
बर.
का देतो तर लंपी आजारापासून त्याचं चांगलं संरक्षण होतं.
बर बर बर. बरोबर आहे, लंपी आजार.
हा लंपी आजारापासून. मग लिंबाचा पाला ते खातात. लिंबाचा पाला खाल्ल्याच्या नंतर एक एक टप आपण कांडी करून देतो ऊसाची.
आफ्रिकन बोर
का देतो? कुटी करून देत नाही, कुटीमध्ये रस राहत नाही आणि कांडीमध्ये रस राहतो.
बरोबर आहे.
मग आता एक जुने आपण कसं गुराळा चालू राहायचे, आता राहिली नाही ते रस आपण प्रत्येक जण सकाळचा रस प्यायचो पहिले.
नाही ना, अगदी बरोबर आहे. हो हो
तसं म्हणजे त्यांना रस प्यायलं की त्याच्यापासून कॅल्शियम म्हणजे त्यांचा फिटनेसपणा, त्याचा सगळ्यात म्हणजे सर्व शरीराला आजार कुठलाही होऊ शकत नाही.
बरोबर आहे. दूध वगैरे त्याला पाजता का?
हा दूध त्याला बसतो ना, दूध याला अडीच लिटर सकाळचं, त्याला अडीच लिटर.
किती असतं दूध? अडीच अडीच लिटर.
हा आणि मग बाकीचा चारा काजू बदाम वगैरे असं.
किती वय असेल त्याचं साधारणतः?
आता साडेचार वर्षाचा आहे.
साडेचार वर्षाचा आहे. बर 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 बर.
तर म्हणजे याला सगळं चारा पाणी सगळं म्हणजे सर्व आपण काजू बदाम वगैरे जसं आपण घरातल्या खातो तसं त्या पद्धतीने म्हणलं तरी त्याला जरी म्हणलं छोटा होता त्यावेळेस जरी आपण असं आत बस म्हणलं की आपल्यापाशी येऊन बसायचा.
हम्म हम्म हा हा बर, तर बघा आता तो पप्पी घेतो. तर या कोण पुढे येतंय, कोण येतंय पुढं? या थांबा. तर हे बघा आता सोन्या आणि मोन्या, मोन्या तर तिकडं आहे, आता सोन्या, सोन्याला सगळं कळतंय. तर आता बघा पप्पी घे म्हणले की पप्पी घेणार आहे. हा
दोन सरळ उभा राहा, सरळ पाय जुळव.
बाजीराव हनुमंत मोठे
हा
बघा पाय जुळून राहतोय आणि किती त्याला आज्ञात आहे.
थोडा पुढे ये.
बघा पुढे म्हणले पुढे येतो तो का.
वाट बघतीये.
दोन त्याला आता आपली पप्पी घे.
कुठे असाल तिथून त्वरित
अरे किती सुंदर. म्हणजे बघा ना, मुक जनावर म्हणतात ना, बाहेर तुमचे जिथं जागतो उदाहरण म्हणजे तुम्ही.
हा
आपण काय करतो बाहेर मुक जनावराला लोक काय करतात, चारा टाकत नाही, कुणी मारत कुणी करत.
चारा टाक. हा ते म्हणजे वेगवेगळं
पण आज तुमच्या आईने काय म्हणतात ना, एक देवाच्या रूपामध्ये.
देवाचे एक आम्ही म्हणजे सोन्या आणि मोन्या आमच्या दारात लाभलेले एक परमेश्वरच आहेत, महादेवाचं नंदीच आहे. हा आणि असं आम्ही म्हणजे की समजतो की आमच्या घरातले सदस्य आहेत.
नक्कीच नक्कीच,
आम्ही असं बैल आहे असं समजत नाही त्यांना, कधी आम्ही बैल असं बोललोच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सोन्या आणि मोन्या जसं आपण मुलांना जसं हाक मारतो तसंच आम्ही त्यांना आवाज देतो, सोन्या आणि मोन्या.
तुमच्या मुलासारखंच म्हणायचं दोघं. हो, सोन्या आणि मोन्या. नक्कीच नक्कीच. तर काय कोणाला घ्यायची का पप्पी, येत का पुढं?
आणि हे कसं असतं
हा
आपल्या आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकामध्ये पंढरपूर आणि कर्नाटकामध्ये तरी आपले खिलार सापडते, पण आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये कमी झालेले आहे.
बरोबर आहे.
आता मग म्हणजे खिलार ही जोपासली पाहिजे, तर खिलार कमी होत चाललेले आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे म्हणजे आपण सगळ्यांना असं सांगू शकतो की बुवा शेतकरी आहे आपण आणि पूर्ण शेतकऱ्यातूनच ऑफिसर झालेला असतो.
तुम्ही आता डबल हिंद केसरी म्हणताय, मग तुम्ही बैलगाडा शर्यतीला उतरत नाही का ह्यांना दोघांना?
नाही, हे शौकीन मधले आहे. आणि म्हणजे हा कसं ज बैलगाडा शर्यत म्हणजे रे रिक्स काम असतं जीवावरती, मग त्यांना जर काय झालं तर आम्हाला नाही ना म्हणजे मग कसं वाटेल, म्हणजे ती गोष्ट नाही.
शौकीन मधले रिस्क अगदी बरोबर आहे, जीवावरती नाही ना. हा बरोबर आहे,
इतकं पैशासाठी आम्ही सर्व गोष्ट करत नाही, त्यांचा जीव ही आम्हाला महत्वाचा आहे.
बरोबर आहे. कुठं राहता तुम्ही?
आम्ही खडकी रावणगाव नांदादेवीमध्ये राहतो
नांददेव मध्ये राहता. बर बर बर. बघा आता त्यांनी आपल्याला सगळं सांगितलं, त्याचं खाणं म्हणा, त्याचा चारा म्हणा, त्याचं पोहणं म्हणा, आणि तो किती आज्ञाधारक आहे तेही त्यांनी दाखवलं.
आणि आम्ही आणि कृषी प्रदर्शनमध्ये आपलं त्याचा टॉपचाच आहे तो प्रमुख आकर्षक म्हणून आता आपल्या इंदापूरला बावीस ते सव्वीस मध्ये सव्वीस मध्ये आहे तो प्रमुख आकर्षक म्हणूनच आता त्यांची हा कृषी प्रदर्शन आहे.
टॉपच आहे. हो, इंदापूरला कृषी प्रदर्शन आहे का?
प्रत्येक ठिकाणचं आपल्याला पत्र येतं की म्हणजे जसं असं पत्र देतात की बा प्रमुख आकर्षक म्हणूनच त्यांची निवड झालेली आहे कुठेही असं तरी.
बरोबर आहे. त्याची तब्येत मागच्या ज्या टाइमला आम्ही आलो होतो प्रदर्शन बघायला तशीच तब्येत होती आणि आताही तशीच तब्येत आहे.
हा काय होतं आपल्या घरी तो चारा पाणी खातो पण असं पब्लिक मध्ये खातच नाही, म्हणजे तो म्हणजे त्याच्यामुळं त्याची तब्येत शेम हा खात नाही ना.
बरोबर आहे, हम्म, बरोबर आहे. लाजवल्यासारखं होत असेल त्याला.
मग ह्यांच्यापासून आम्ही ब्रिडिंग बी करतो.
ब्रिडिंग पण करताय? बर, त्याचं कसं राहतं ब्रिडिंगचं?
हा ब्रिडिंग बी करतो. तर ती ब्रिडिंगचा आमचा तीन हजार रुपये रेट आहे ब्रिडिंग, आणि म्हणजे ह्याच्यावरच पैदास जाते.
बर बर, बरोबर आहे.
आणि ह्याच्या म्हणजे रूप आणि त्याचं म्हणजे सगळं ज्ञान हे सुद्धा आमच्या राधाला झालेलं आहे.
जसं त्याचं रूप आहे तसंच.
आता मोन्याची पैदास एक राधा म्हणून आहे.
बर.
सेम तिला राधा ये म्हणलं की येणार.
आणली का तिला?
तिला नाही आणली आता, एवढं म्हणजे हे होत नाही ना.
बरोबर आहे, एवढं आणायचं म्हणलं बरोबर आहे.
हा, त्याच्यामुळे ती घरी आहे. आणि हे सोन्याचा एक शंभू झालाय नऊ महिन्याचा.
होय का?
हा, तो बी म्हणजे असा सेम मध्येच आहे.
हम्म. खरंच आज त्यांच्याकडे जर बघितलं ना तर काय बघतच राहावं वाटतंय.
आणि नाव आणि नंबर सांगू, मोबाईल नंबर आणि नाव सांगतो. हा, नाव आणि मोबाईल नंबर सांगतो तुम्हाला.
हा सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
संतोष,
जे आमचे जे ग्राहक बघत आहेत, ज्यांना बाबा ब्रीडिंग करायचं आहे, ते नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. तुमचा नंबर सांगा.
नाव माझे नाव संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा बर
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक,
बर, अजून एकदा सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस एक्क्याऐंशी एकोणपन्नास झिरो एक.
जरूर मित्रांनो, माझा युट्यूब चॅनल तुम्ही बघत असाल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. सोन्या आणि मोन्या आज आपल्याला भेटली आणि भेटणारच होते, कारण त्यांचे शहर प्रदर्शन काय म्हणतात ना ते अधुरच आहे, असं म्हणावं काय हरकत नाही.
हा,
ओके, धन्यवाद, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली. नक्की तुम्हाला आमचे ग्राहक कॉन्टॅक्ट करतील.
नमस्कार.
त्रेसष्ट छत्तीस त्र्याहत्तर सत्त्याण्णव सहासष्ट त्रेसष्ट छत्तीस त्र्याहत्तर. तसेच ज्या शेतकऱ्यांना उत्तम
दादा काय नाव तुझं आणि किती वेळ आहे तू? लय लांब आलाय तू बारामती मध्ये, कस काय आवड आहे का तुला? बर काय आता कुणाला आणलंय तू? हा बर, खिल्लारी वळू आपण तुम्ही बघताय. नमस्कार, कुठले तुम्ही?
माझं नाव विठ्ठल निवृत्ती बंडगर, राहणार महिम, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर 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 बर.
हा,
आता किती महिने कसं आहे ह्याचं?
ही आहे दीड वर्षाचा.
बर, दीड वर्ष.
हम्म.
खाणं पिणं कसं राहतं तुमचं?
खाणं काय खपरी पेंड, गव्हाचं पीठ, भरडा.
बर बर. तुमच्या इकडे खायला असतं का त्या साईडला तुमच्या भागात?
हम्म, शांग होय, हा, शेंगदाणे, खपरी पेंड, मकाई.
बर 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 बर. त्याला शर्यतीला पळवत नाही होय?
नाही नाही नाही, आम्ही आम्ही
नाही
कृषी
मैदानासाठी
होय का?
प्रदर्शनाचा दिवस चौथा आजही तुफान गर्दी
पुसेगावात पुसेगावात दुसरा नंबर घेतलाय, मोहोदमध्ये दुसरा नंबर घेतलाय.
हा तेच म्हणलं,
आता ही तिसऱ्यांदा इथं आलो, तिसरंच मैदान आहे.
तसेच आपले खास आकर्षण म्हणजे एक कोटीचा जिम
तिसरंच मैदान आहे.
हा, तिसऱ्यांदाच बाहेर काढला याला बा.
कमांडो रेडा.
होय का?
हा, हे जी काय म्हणजे ह्याची डोळं काजळ,
काय सांग त्याची खासियत काय?
कुक्कुटपालन
डोळं काजळ, शिंग काजळी, शिंग एका दोरीत, याला अधिक कांबळ नाही, अधिक
तालीम
हम्म, मस्त आहे.
बेंबाट नाही, अधिक चवक आहे चांगला आहे, बांधा चांगला आहे.
बांधा जोरात आहे त्याचा.
हे जात ही तोंड बांगडी घेत आहे पुढलं, हो का पुढलं आहे का बांगडीच गोळा हे आहे की
हम्म, बरोबर आहे.
माहिती घेऊन आजच्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
पसराट नाही, काय नाही, नळी.
आपले इथे सहा स्टुडिओचा वनराज याची उपस्थिती आहे.
तू काय सांगशील, तू चारतो का खायला त्याला? हा, अभ्यास करतो का?
तसेच कमीत कमी जागेत जास्त उत्पादन म्हणजे एकात्मिक शेती
नक्की? चला ओके, धन्यवाद.
आणि माझा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस चोवीस एकोणसाठ वीस,
प्रणाली, एकात्मिक शेती प्रणाली.
बर, मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्याण्णव बावीस चोवीस एकोणसाठ वीस.
ओके, धन्यवाद.